श्री swamisamartha. उद्या संकष्टी चतुर्थी संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट, पतीची आणि मुलांची जोरदार प्रगती, सर्व इच्छा त्वरित पूर्ण. नमस्कार माझ्या प्रिय सख्यांनो आणि माता भगिनींनो, आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्याचा दिवस काही साधा सुद्धा दिवस नाही. उद्या आहे माघ महिन्यातील अत्यंत पवित्र अशी लंबोदर संकष्टी चतुर्थी, ज्याला आपण तिलकुंद चतुर्थी सुद्धा म्हणतो. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक कलाटणी देणारा ठरणार आहे. आपण नेहमी म्हणतो ना की रात्रंदिवस कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण घरात पैसा टिकत नाही, मुलांच्या प्रगतीत अडथळे येत आहेत, पतीच्या नोकरीत व्यवसायात यश मिळत नाही आहे किंवा घरात सतत कटकटी होत आहेत. मग नक्की चुकतंय कुठे? सख्यांनो, आपल्या शास्त्रात असे काही उपाय सांगितले आहे जे योग्य वेळी केले तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करण्याची ताकद त्यात असते. आज मी तुम्हाला असाच एक अचूक आणि गुप्त उपाय तोडगा सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या संकष्टीच्या संध्याकाळी तुमच्या घराच्या उंबरठ्यावर करायचा आहे. फक्त एक वस्तू तिथे ठेवायची आहे आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात जो चमत्कार घडतील ते पाहून तुम्ही स्वतः थक्क व्हाल. पण ती वस्तू कोणती आहे, ती कशी ठेवायची आणि नियम काय, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या मध्यभागी सांगणार आहे. कारण तो सस्पेन्स आहे आणि तो उपाय समजून घेण्यापूर्वी तुम्हाला संकष्टीचे महत्त्व आणि काही छोटे पण प्रभावी माहिती असणे खूप गरजेचे आहे. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी माझी एक नम्र विनंती आहे, जर तुम्हाला वाटत असेल की बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहावा तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती नक्की लावा. तिथे लिहा ओम गं गणपतये नमः, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय. तुमची एक कमेंट तुमच्या भक्तीची पावती असेल. सख्यांनो, माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवर अतिशय जागृत अवस्थेत असतात. माघ महिना हा माघ स्नान आणि दानाचा महिना मानला जातो. या दिवशी जर आपण मनोभावे पूजा केली तर वर्षभरातील सर्व संकष्टीचे फळ आपल्याला एकाच दिवशी मिळू शकते.
ज्या घरामध्ये मुलांचे लग्न ठरत नाही आहे किंवा ज्यांच्या घरात मुलं ऐकत नाहीत, अभ्यासात मागे आहेत, अशा मातांनी उद्याच्या उपवास नक्की करावा. या दिवशी बाप्पाला लंबोदर रूपात पूजले जाते. तुमची कोणतीही इच्छा असो, मग ती घराची असो, गाडीची असो किंवा आरोग्याची, उद्याचा दिवस ती पूर्ण करून घेण्याचा सर्व सुवर्ण काळ आहे. सख्यांनो, उपाय तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यापूर्वी या संकष्टीचं फळ कसं मिळतं याची एक छोटीशी पण डोळ्यात पाणी आणणारी सत्यकथा तुम्हाला सांगते. एका गावात एक अतिशय गरीब वृद्ध महिला राहायची. तिच्याकडे ना धड घर होतं ना खायला अन्न, पण तिची गणपती बाप्पावर अढळ श्रद्धा होती. प्रत्येक संकष्टीला ती उपवास करायची. एकदा काय झालं, माघ महिन्याची हीच संकष्टी चतुर्थी होती. तिच्याकडे बाप्पाला नैवेद्य दाखवायला साधं पीठही नव्हतं. तिने शेजारच्यांकडे मदत मागितली, पण प्रत्येकाने तिला रिकाम्या हाती परतवलं. शेवटी तिने आपल्या झोपडीच्या उंबरठ्यावर बसून बाप्पाचा धावा केला. ती रडत म्हणाली, बाप्पा, माझ्याकडे तुला द्यायला काहीच नाही, पण माझा हा उंबरठा मी तुझ्यासाठी स्वच्छ केलाय, तू इथेच येऊन बस. तिने मनातून बाप्पाची प्रार्थना केली आणि त्या रात्री उपाशी पोटीच झोपली. पण सख्यांनो, चमत्कार पहा. रात्री तिच्या स्वप्नात एक लहान बालक आला आणि त्याने तिला सांगितले, माई उठ, तुझ्या उंबरठ्यावर बघ, मी तिथे काहीतरी ठेवलाय. ती महिला दचकून जागी झाली. तिने थरथरत्या हाताने दरवाजा उघडला आणि उंबरठ्यावर पाहिलं. तिथे कोणतंही सोनं नाणे नव्हतं, तर तिथे एक लवंग आणि थोडे तांदूळ सांडलेले होते. तिला वाटलं, हे काय? पण जशी तिने ती लवंग हातात घेतली तसं तिचं संपूर्ण घर सोन्याचं झालं. तिचं दारिद्र्य एका क्षणात नष्ट झालं. ही कथा सांगण्याचं कारण एकच, बाप्पाला तुमच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची ओढ नाही, त्याला ओढ आहे ती तुमच्या भक्तीची आणि तुमच्या उंबरठ्यावरच्या आदराची. म्हणूनच आज मी तुम्हाला जो उंबरठ्याचा उपाय सांगणार आहे तो याच कथेसारखा प्रभावी आहे, जो तुमच्या घराचं नशीब बदलू शकते. घराच्या प्रगतीसाठी काही प्रभावी तोडगे आधी सांगते, ऐकून घ्या.
लक्षपूर्वक ऐका. उंबरठ्याच्या त्या मुख्य उपायाकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला काही छोटे तोडगे सांगते जे उद्या तुम्हाला करायचे आहे. गुळाचा खडा आणि तीळ. उद्या बाप्पाला 21 तिळाचे लाडू किंवा तिळगुळ अर्पण करा. यामुळे पतीच्या आयुष्यातील ग्रहांची पीडा दूर होते आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. दुर्वांची जुडी. 21 दुर्वांची जुडी बनवून बाप्पाच्या मस्तकावर अर्पण करा. ओम गंग गणपतये नमः जप करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते. पिंपळाच्या पानाचा उपाय. जर घरात खूप नकारात्मकता वाटत असेल तर पिंपळाच्या पानावर शेंदुराने श्री लिहून ते उद्या बाप्पाच्या चरणी ठेवा. त्यानंतर आपली तिजोरीत ठेवा. मुलांच्या आणि पतीच्या प्रगतीसाठी विशेष उपाय सांगते, ऐका. अनेकांची प्रश्न असतात की ताई, आमचे मिस्टर खूप कष्ट करतात पण त्यांना प्रमोशन मिळत नाही किंवा मुलं परीक्षेत घाबरतात. तर ऐका, उद्या संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी जेव्हा तुम्ही अर्घ द्याल तेव्हा त्या पाण्यात थोडे पांढरे तीळ आणि लाल फूल टाका. मुलांच्या हाताने उद्या गणपती स्तोत्राचे पठण करून घ्या. जर मूल लहान असतील तर तुम्ही स्वतः त्यांच्यासाठी वाचा. संकष्टीच्या दिवशी केलेली ही सेवा थेट बाप्पांपर्यंत पोहोचतेच. तुमची मुलं उद्यापासून अभ्यासात प्रगती करताना तुम्हाला दिसतील. तो मुख्य गुप्त उपाय, उंबरठ्यावर काय ठेवायचे? आता आपण वळतोय आपल्या आजच्या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. ती एक वस्तू जी उद्या संध्याकाळी उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि त्यामुळे तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपणार आहे. सख्यांनो, आपल्या घराचा उंबरठा हा साक्षात महालक्ष्मीचे रूप मानला जातो. नकारात्मक ऊर्जा बाहेर रोखण्याचे आणि सकारात्मक ऊर्जा घरात आणण्याचे काम उंबरठा करतो. तो उपाय असा आहे, उद्या संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात जर घर स्वच्छ करा, उंबरठ्याची पूजा करा, तिथे हळद कुंकवाने लेपन करा आणि ती विशेष वस्तू म्हणजे एक चांदीचे नाणे असेल तर, किंवा 1 रुपयाचे साधे नाणे, अतिशय सोपं, आणि त्यावर थोडे अक्षत, हळद लावलेले तांदूळ आणि एक लवंग. हो, तुम्ही बरोबर ऐकलाय, एक नाणे, त्यावर अक्षदा आणि एक फूल असलेली लवंग. ही वस्तू तुम्हाला एका छोट्या पिवळ्या कापडात किंवा ताटात ठेवून उंबरठ्याच्या मध्यभागी आतल्या बाजूने ठेवायची आहे. तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. असे का करायचे सांगते, ऐका.
लवंग ही संकटांचा नाश करणारी आहे, अक्षदा समृद्धीचे प्रतीक आहे आणि नाणे हे लक्ष्मीचे रूप आहे. जेव्हा तुम्ही हे उंबरठ्यावर ठेवता आणि बाप्पाला प्रार्थना करता की हे लंबोदरा, माझ्या घरातील सर्व दारिद्र्य बाहेर घालव आणि सुख समृद्धीला आत घेऊन ये, तेव्हा प्रत्यक्ष बाप्पा तुमच्या विनंतीला मान देतात. हा उपाय केल्यावर ती लवंग आणि नाणे दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून आपल्या तिजोरीत किंवा देवघरात ठेवा. तुम्ही स्वतः अनुभवाल की महिना संपायच्याच आत तुमच्याकडे धनाचा ओघ सुरू होईल आणि पती मुलांच्या प्रगतीमधील सर्व अडथळे दूर होतील. सख्यांनो, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, बाप्पा कोणालाही रिकाम्या हाताने पाठवत नाही. हा उपाय नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.